आज आपण झणझणीत अशी misal pav बनवणार आहोत, एकदम मस्त, तर एकदम सोप्या पद्धतीने. चला पटकन रेसिपी बघूया. इथे आपल्याला मिसळ बनवण्यासाठी तर मोठ लागणार आहे, मोड आलेली. तर इथे मी मूंग बिलकुल थोडीशी आणि मटकी म्हणजेच मोठ छान असे 3 ते 4 तास चांगले भिजवून घेतले. नंतर त्याला मोड आणण्यासाठी ठेवलेले होते. खाली कढई, त्यामध्ये थोडंसं पाणी आणि चाळणीवर असे मोठ जे आहे टाकून दिले, ठेवले आणि झाकून रात्रभर ठेवलेले आहे. तर छान अशी मोड आली. आता त्याला यूज करण्याच्या आधी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तर मी इथे एक वाटं घेतलं, त्यामध्ये पाणी आणि त्यामध्ये नंतर मग मी इथे मोड आलेली मटकी आणि बिलकुल थोडेसे त्यामध्ये मूंग टाकलेले आहे. तर स्वच्छ धुवून झाले की त्याला जाळीवर काढायचं. आता बघू शकता याला आपल्याला फक्त एक वाफ म्हणजेच एक कुकरला एक शिट्टी लावून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही एक म्हणजे असं वाफवून नसेल घेत पहिल्यांदा, तर नंतर त्याला तडक्यामध्ये टाकून म्हणजेच छान तडका देतो तेव्हा नंतर तुम्ही त्याला वाफवू शकता. तर मी याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजेच कुकरमध्ये. त्यामध्ये बिलकुल थोडीशी हळद आणि मीठ आणि थोडंसं पाणी, म्हणजेच 1 ते 2 ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे. आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी घेणार आहे, फक्त एक शिट्टी घ्यायची आणि छान अशी मोठ जी आहे मस्त अशी शिजल्या जाते. इकडे कुकरची शिट्टी झालेली आहे, थंड होत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी सुके खोबरे जे आहे ना भाजले आहे लो फ्लेमवरती, चांगले त्याला खरपूस गुलाबी रंग येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मग त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि छान उभे काप केलेले कांदे घेतलेले आहे 2 मोठे, त्याला छान असे 2 ते 3 मिनटं चांगले भाजून घ्यायचे लो टू मीडियम फ्लेमवरती. नंतर इथे मी लसणाच्या कळ्या 10 ते 12 आणि अर्धा इंच आल्याचे तुकडा असं घेतलेला आहे बारीक करून, तर त्यालासुद्धा 1 ते 2 मिनटासाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यालासुद्धा मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचं. आता इथे मिक्स जे आहे ना टोमॅटोसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, पण मी विसरलेली आहे. त्याच्या बदली मी शेवटी एक असं इन्ग्रेडियंट टाकलेले आहे, ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आपली मोठसुद्धा चांगली अशी वाफवून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि एका शिट्टीमध्ये मस्त अशी शिजलेली आहे, छान बघू शकता कलर, आहा हळद टाकल्यामुळं कलरसुद्धा खूप छान आलेला आहे.
छान अशी शिजलेली आहे. आता आपण याला छान असा रस्सा जो म्हणतो ना तो करून घेऊया. तर इथे मिसळ पाव म्हटल्यानंतर तर मिसळ ही छान अशी तर्रीदार असते आणि त्याच्यामुळे यासाठी कंजूसी बिलकुल करायची नाही आहे तेलाची. तर तेल मी इथे 2 ते 2.5 बुटले तेल घेतलं, त्यामध्ये जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला चांगला हिरवागार आणि नंतर त्यामध्ये जी आपण पेस्ट बनवून घेतली होती कांदे, खोबरं आणि अद्रक आणि लसूणची, ती टाकली. तर या पेस्ट करताना टोमॅटो तुम्ही इथे टाकू शकता, टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत भाजू शकता, पण मी विसरली. नंतर मग मी यामध्ये छान असं बॅलन्स करण्यासाठी एक इन्ग्रेडियंट्स टाकलेलं आहे जे तुम्हाला शेवटी दिसेलच. तर छान असं याला परतून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. आधीच भाजलेली आहे त्यामुळे जास्त भाजायची पण गरज नाही आहे. तर 1 ते 2 मिनटासाठी चांगली लो टू मीडियम फ्लेमवर याला छान असं तेलात परतून घ्यायचं. नंतर आता सुके मसाल्याची वेळ आलेली आहे. तर इथे मी धनिया पावडर घेतलेला आहे. तर मसालेसुद्धा छान असे टाकून घ्यायचे. तर 1 ते 2 चम्मच धनिया पावडर. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला म्हणजे मिसळ मसालाच आहे तो. तुम्ही इथे गोडा मसाला घेऊ शकता किंवा गरम मसाला घेऊ शकता, जो असेल तुमच्याकडे एखादी चम्मच. नंतर इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे, एखादी चम्मच वगैरे. कलर छान येतो, तिखट होत नाही जास्त. आणि नंतर मग इथे तिखट घ्यायचं आहे. तर मी इथे 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच मी इथे तिखट घेतलेला आहे. साधारण 2 चम्मचच असेल जवळपास. तर तुम्ही इथे आवडीनुसार आपल्या चेंज करू शकता. तर मी इथे छान त्याला तेलामध्ये चांगलं लो टू मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं. सुके मसाले आहेत, धनिया पावडर, मिरची पावडर. तर त्याला चांगलं भाजून घेतल्यानंतरची आपण मूठ वाफवून घेतली होती किंवा बॉईल करून घेतली होती ती टाकून घ्यायची आणि तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. आता काय झालं की आपल्याला रस्सा भरपूर करायचा आहे, मला अंदाजच लागला नाही तर आणि कढई छोटी पडून राहिलेली आहे, तर मी त्याच कुकरमध्ये सगळं मिश्रण ट्रान्सफर केलं आणि यामध्ये आता चांगला आपण रस्सा सोडून घेऊया. साधारण मी 3 ग्लास यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता जे कढईला लागलेलं होतं त्यामध्ये पाणी टाकलं आणि ते सगळं मिक्स करून याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. साधारण मी इथे 3 ग्लास पाणी टाकलेलं होतं. आता चवीनुसार मीठ, आधी मोठ शिजवताना थोडंसं टाकलेलं होतं तरीसुद्धा मीठ लागतं, तर चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ इथे मी टाकलेला आहे. आता मी टोमॅटो टाकायला विसरली होती म्हणून मी इथे दही घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे पोहे खायच्या चम्मचनी दही टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं बॅलन्स होऊन जाईल. आणि छान अशी दणकून 10 मिनटासाठी भाजी जी आहे ना लो टू मीडियम फ्लेमवर शिजू द्यायची, छान उकळी येऊ द्यायची. मीडियम फ्लेमवरच ठेवा 10 मिनटासाठी. आणि तशी ही मिसळ ही थोडीशी पातळच असते आणि जेवढी उकळली नाही मिसळ जी रस्सा तर्री म्हणू शकतो तर तेवढी ही टेस्ट खूप छान लागते. तर आता सर्व कशी करायची ती बघूया. आपली मिसळ रेडी आहे, पाव रेडी आहे. तर काय करायचं की मस्त अशी प्लेटमध्ये आधी खाली मोठ टाकायची. आहा, बघू शकता, मोठ टाकायची खाली. नंतर मग यावर जो फरसाण आहे तर तो टाकायचा. कुठेही इझिली अवेलेबल असतो हा फरसाण, तर थोडासा फरसाण टाकायचा आणि नंतर त्यावर पुन्हा थोडासा जो आहे ना कांदा टाकायचा आपल्याला, बारीक चिरलेला, एकदम बारीक चिरून घ्या. हां, थोडंसं टाकायचा. नंतर यावर आता आपल्याला बिलकुल मस्त असा रस्सा किंवा तर्री जी म्हणू शकतो ना ती टाकायची, म्हणून या मिसळ पावला जास्त रस्सा केला जातो. आता मस्त असा टाकून घ्यायचं आणि यावर जे आहे ना बारीक शेव टाकायचे. आता प्लेट थोडी छोटी पडत आहे, याला अशी खोलगट पसरट प्लेट घ्यायची. आता मला याच्यावर डिश सर्व करायचं होतं त्यामुळे मी ही प्लेट घेतलेली आहे, तर तीसुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघू शकता, आणि मस्त लिंबू, पाव आणि दणकून अशी खायची, तर खूप छान लागते. नक्की ट्राय करा, पटकन होते. आता इथे बघू शकता मी अशी खोलगट आणि पसरट प्लेट घेतली, त्यामध्ये अशा प्रकारे सर्व करा, तर खूप छान लागते पावसोबत. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.